श्री स्वामी समर्थांच्या चरणी मस्तक ठेवून आज एक गोष्ट अत्यंत स्पष्टपणे सांगते आहे. वृषभ राशीच्या लोकांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी भविष्य सांगणारा नाही. हा व्हिडिओ तुमच्यासाठी जागं करणारा आरसा आहे. तुम्ही वाईट नाही. आपका स्वभाव कपटी नाही. तुमच्या मनात कुणाचं वाईट करण्याची इच्छा नाही. पण तरीही दोन हजार सव्वीसमध्ये जर तुम्ही आजच थांबून स्वतःकडे पाहिलं नाही तर लोक तुमच्या चांगुलपणावर जगतील आणि तुम्ही मात्र स्वतःच्याच आयुष्यात मागे पडाल. वृषभ राशीचा स्वभाव काय असतो? शांत, स्थिर, संयमी आणि विश्वास ठेवणारा. तुमची एकदा कोणावर विश्वास ठेवला की तो शेवटपर्यंत निभावता. तुमच्यासाठी नातं, शब्द आणि दिलेला शब्द खूप महत्त्वाचा असतो. पण लक्षात ठेवा, प्रत्येक काळात प्रत्येक गुण ताकद ठरत नाही. दोन हजार सव्वीस हे वर्ष आहे स्वतःसाठी उभं राहणाऱ्यांचं, आपली किंमत ओळखणाऱ्यांचं आणि मर्यादा ठरवणाऱ्यांचं. आणि इथेच वृषभ राशी अडखळते, कारण तुम्ही इतके समजूतदार आहात की स्वतःचा त्रास गिळून दुसऱ्याला सुख देणं तुम्हाला सोपं वाटतं. ऑफिसमध्ये जास्त काम, नात्यांमध्ये जास्त झुकणं, पैशाच्या बाबतीत जास्त विश्वास, हे सगळं तुम्हाला चांगलं माणूस बनवतं. पण दोन हजार सव्वीसमध्ये हेच तुम्हाला कमकुवत बनवू शकतं. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण पुढे आपण पाहणार आहोत तुमचा स्वभाव कसा हळूहळू तुमच्या विरोधात काम करतो. अति चांगुलपणा वृषभ राशीचा सर्वात मोठा शत्रू. वृषभ राशीचा सर्वात मोठा दोष कोणता असेल तर तो आहे अति चांगुलपणा. तुम्ही लोकांना समजून घेता, तुम्ही पटकन माफ करता, तुम्ही वाद टाळता आणि अनेकदा चालेल म्हणून स्वतःला बाजूला ठेवता. पण दोन हजार सव्वीसमध्ये हा अति चांगुलपणा तुमच्यासाठी आशीर्वाद न राहता शिक्षा ठरू शकतो. कारण जगात एक कडू सत्य आहे, जे जास्त सहन करतात त्यांनाच सर्वात जास्त सहन करायला लावलं जातं. ऑफिसमध्ये काय होतं पहा. तुम्ही शांतपणे काम करता, जादा जबाबदाऱ्या उचलता, ओव्हरटाईम करता, कधी तक्रार करत नाही. पण प्रमोशनच्या वेळी नाव जातं त्या माणसाचं जो मोठ्यानं बोलतो, जो स्वतःचं काम स्वतः सांगतो. नात्यांमध्येही तेच. तुम्ही समजून घेता, स्वतःच्या भावना गिळता, समोरच्याला वेळ, प्रेम, आधार देता. पण एक दिवस लक्षात येतं, तुम्ही देतच राहिलात आणि समोरून मिळालं फक्त दुर्लक्ष. वृषभ राशीची अडचण चांगुलपणा नाही, अडचण आहे मर्यादा नसलेला चांगुलपणा. दोन हजार सव्वीसमध्ये असे लोक तुमच्या आयुष्यात येतील जे तुमच्या शांत स्वभावाचा फायदा घेतील. ते हसत हसत आपुलकी दाखवत तुम्हाला वापरतील आणि तुम्ही नेहमीप्रमाणे म्हणाल, जाऊ द्या, चालेल. पण प्रत्येक जाऊ द्या तुमच्या आत्मसन्मानातून थोडं थोडं कमी करत जातं. आज एक वाक्य लक्षात ठेवा, चांगुलपणा तेव्हाच सुंदर असतो जेव्हा तो स्वाभिमानासोबत असतो. नाही न बोलण्याची सवय यशावर पडलेला ब्रेक. वृषभ राशीच्या लोकांना एक गोष्ट फार अवघड जाते, नाही बोलणं. कोणी मदत मागितली तर लगेच होकार, कोणी काम दिलं तर लगेच स्वीकार, कोणी उधार मागितलं तर मन नाही म्हणायला. कारण मनात एक भीती असते, कोणी वाईट वाटून घेईल का?
आपल्याबद्दल गैरसमज होईल का? पण दोन हजार सव्वीसमध्ये ही सवय तुमच्या यशावर सर्वात मोठा ब्रेक ठरणार आहे. जेव्हा तुम्ही प्रत्येक गोष्टीला होकार देता, तेव्हा लोक तुमचा वेळ गृहीत धरतात, तुमची ऊर्जा गृहीत धरतात आणि शेवटी तुम्हालाच थकवा येतो. ऑफिसमध्ये काम वाढत जातं, पण मोबदला वाढत नाही. नात्यांमध्ये अपेक्षा वाढतात, पण तुमची किंमत कमी होते. कारण जगात एक नियम आहे, जो स्वतःची सीमा ठरवत नाही, त्याची सीमा इतर ठरवतात. नाही बोलणं म्हणजे उद्धटपणा नाही, ते म्हणजे आत्मसन्मान आहे. ते म्हणजे स्वतःची किंमत ओळखणं आहे. दोन हजार सव्वीसमध्ये वृषभ राशीने हे शिकणं अत्यंत गरजेचं आहे. तुमचा वेळ, तुमची ऊर्जा, तुमचा पैसा हे सगळं अमूल्य आहे आणि जे अमूल्य असतं ते प्रत्येकाला दिलं जात नाही. हट्ट आणि बदल न स्वीकारणं, प्रगती रोखणारी साखळी. वृषभ राशीचा स्वभाव स्थिर असतो. एकदा काही ठरवलं की ते बदलणं तुम्हाला आवडत नाही. मी असा आहे, मी असंच करतो, हे मला जमणार नाही, ही वाक्ये तुमच्या तोंडून नकळत बाहेर पडतात. आजपर्यंत ही सवय तुम्हाला सुरक्षित ठेवत होती, पण दोन हजार सव्वीसमध्ये हीच सवय तुमच्या प्रगतीला साखळी घालणार आहे. कारण दोन हजार सव्वीस हे वर्ष आहे बदलांचं. नवीन टेक्नॉलॉजी, नवीन कामाची पद्धत, नवीन स्पर्धा, नवीन पिढी. आणि जो बदल स्वीकारत नाही तो मेहनती असूनही मागे पडतो. वृषभ राशीचा हट्ट हा अहंकारातून नसतो, तो भीतीतून येतो. बदल केला आणि अपयश आलं तर, नवं शिकताना कमी पडलो तर. पण लक्षात ठेवा, दोन हजार सव्वीसमध्ये सुरक्षित राहणं हेच सर्वात मोठं रिस्क असणार आहे. ज्यांनी स्वतःला अपडेट केलं नाही, ज्यांनी शिकणं थांबवलं, ज्यांनी बदलाला विरोध केला, ते हळूहळू अप्रासंगिक, इरेलेव्हंट होतील. वृषभ राशीने इथे एक गोष्ट समजून घेतली पाहिजे. बदल म्हणजे स्वतःला गमावणं नाही, बदल म्हणजे स्वतःला मजबूत करणं आहे. भावना आणि निर्णय धोकादायक कॉम्बिनेशन. वृषभ राशी निर्णय घेताना मनाचं ऐकते. तुम्ही भावना, नाती, विश्वास यांच्या आधारे निर्णय घेता. तुमच्यासाठी माणूस महत्वाचा असतो, फायदा तोटानंतर. पण दोन हजार सव्वीसमध्ये हीच भावना तुमच्यासाठी कमकुवत बाजू ठरू शकते. कारण काही लोक तुमच्या भावनांचा अभ्यास करूनच तुमच्या आयुष्यात प्रवेश करतात. ते तुमच्याशी आपुलकीने बोलतात, तुमचं दुःख ऐकतात, विश्वास मिळवतात आणि मग हळूहळू फायदा घेतात. चुकीचे पार्टनर, चुकीची गुंतवणूक, चुकीचे करार यामागे बहुतांश वेळा एकच कारण असतं, भावनेत घेतलेला निर्णय. दोन हजार सव्वीसमध्ये वृषभ राशीने हे शिकणं फार गरजेचं आहे. भावना महत्वाच्या आहेत, पण निर्णयाचं नियंत्रण त्यांच्याकडे देऊ नका. आधी विचार, मग भावना. पैसा येतो पण टिकत नाही. स्वभाव जबाबदार. वृषभ राशी मेहनती आहे. तुम्ही कामाला घाबरत नाही. पैसा कमवण्याची क्षमता तुमच्यात आहे. पण तरीही अनेक वृषभ राशीचे लोक म्हणतात, पैसा येतो पण टिकत नाही. याचं कारण नशीब नाही, तर स्वभाव आहे. तुम्ही उधार देता आणि मागत नाही. तुम्ही नको वाटेल म्हणून खर्च करता. तुम्ही भावनेतून लोकांना आर्थिक मदत करता. दोन हजार सव्वीसमध्ये ही सवय धोकादायक ठरू शकते, कारण अचानक खर्च, फसवणूक, आर्थिक ताण याची शक्यता वाढते. पैसा टिकवायचा असेल तर शिस्त लागते आणि शिस्त म्हणजे कठोर निर्णय. वृषभ राशीने हे समजून घेतलं पाहिजे. पैसा म्हणजे भावना नाही, पैसा म्हणजे जबाबदारी आहे.
नात्यांमध्ये स्वतःला विसरणं, आतून तुटणं. वृषभ राशी नात्यांमध्ये खूप देते. कुटुंब, जोडीदार, मित्र सगळ्यांसाठी स्वतःला बाजूला ठेवते. तुम्ही म्हणता, ते माझ्यावर अवलंबून आहेत, मी नाही केलं तर कोण करणार? पण दोन हजार सव्वीसमध्ये ही सवय तुम्हाला आतून थकवू शकते, कारण सतत देणारा माणूस एक दिवस रिकामा होतो. मानसिक थकवा, एकटेपणा, कोणी समजून घेत नाही अशी भावना, हे सगळं वाढू शकतं आणि बाहेरून सगळं ठीक दिसत असलं तरी आतून तुम्ही तुटत जाता. वृषभ राशीने एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, स्वतःला विसरून केलेली नाती कधीच टिकत नाहीत. स्वतःसाठी वेळ काढणं, स्वतःच्या भावना मांडणं, स्वतःला प्राधान्य देणं हे स्वार्थ नाही, ते आत्मसंरक्षण आहे. भीतीमुळे संधी गमावणं सुरक्षिततेचा सापळा. वृषभ राशीच्या लोकांनो, तुमचा स्वभाव स्थिर आहे, तुम्हाला सुरक्षितता आवडते. जे चालू आहे ते चालू राहू दे, हा विचार तुम्हाला मानसिक शांतता देतो. पण दोन हजार सव्वीसमध्ये हीच सुरक्षितता तुमच्यासाठी सगळ्यात मोठा सापळा ठरू शकते, कारण दोन हजार सव्वीस हे वर्ष आहे संधी पटकन येणं आणि तितक्याच पटकन निघून जाण्याचं. नवीन कामाची ऑफर येईल, पण मनात शंका, जमेल का? अपयश आलं तर? नवीन गुंतवणूक करण्याची संधी मिळेल, पण भीती, जोखीम नको. नवीन नातं, नवीन भागीदारी, पण मनात विचार, पुन्हा दुखावलं गेलं तर? आणि अशा वेळी तुम्ही मागे हटता. लक्षात ठेवा, दोन हजार सव्वीसमध्ये संधी धाडसी लोकांकडे जाणार आहेत, परिपूर्ण लोकांकडे नाहीत. वृषभ राशीने हे शिकणं फार महत्त्वाचं आहे. रिस्क म्हणजे वेडेपणा नाही, रिस्क म्हणजे स्वतःवर विश्वास. मोजकी रिस्क घ्या, विचारपूर्वक पाऊल टाका, पण थांबू नका, कारण जे थांबतात त्यांच्या जागेवर दुसरे पुढे जातात. स्वभाव बदलण्यासाठी सात अचूक नियम. दोन हजार सव्वीससाठी वृषभ राशीचा वैयक्तिक कोड. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, फक्त ऐकून उपयोग नाही, बदलासाठी ठोस नियम हवेत. नियम एक, गरज नसताना मदत नाही. तुमचं मन मोठं आहे, पण प्रत्येक वेळी मदत करणं थांबवा. समोरचा स्वतः प्रयत्न करतोय का हे आधी पहा. नियम दोन, नाही बोलणं शिका. प्रत्येक होकार तुमचं काहीतरी हिरावून घेतो. वेळ, ऊर्जा, पैसा. नाही म्हणजे स्वतःचं संरक्षण. नियम तीन, पैसा भावनेतून देऊ नका. कोणी रडलं, विनंती केली म्हणून पैसा देऊ नका. कागद, अट, मर्यादा हे सगळं स्पष्ट ठेवा. नियम चार, बदलाला विरोध नको. नवीन शिकणं थांबवू नका. टेक्नॉलॉजी, नवे विचार, नवी पिढी समजून घ्या. नियम पाच, स्वतःसाठी वेळ ठेवा. दररोज किमान तीस मिनिटे स्वतःसाठी. फोन बंद, लोक बंद, फक्त तुम्ही आणि तुमचं मन. नियम सहा, विश्वास हळूहळू द्या. पहिल्याच भेटीत मन उघडू नका. विश्वास कमवावा लागतो, तो वाटून दिला जात नाही. नियम सात, स्वतःची किंमत ओळखा. तुमचा वेळ, तुमची मेहनत, तुमचं मन हे अमूल्य आहे. जो ते ओळखत नाही तो तुमच्या आयुष्यात असण्यायोग्य नाही.
आध्यात्मिक उपाय स्वभाव आणि नशीब संतुलनात आणण्यासाठी. वृषभ राशीचा स्वामी ग्रह आहे शुक्र. शुक्र सुख, सौंदर्य, स्थिरता देतो. पण दोन हजार सव्वीसमध्ये शुक्रासोबत शनीचा प्रभाव वृषभ राशीवर मानसिक दबाव निर्माण करतो. म्हणून फक्त मानसिक बदल नाही, आध्यात्मिक आधारही आवश्यक आहे. दर शुक्रवारी स्वच्छ कपडे, सुगंध, अत्तर, धूप, घर स्वच्छ ठेवणं. दर शनिवारी ओम शम शनैश्चराय नमहा एकशे आठ वेळा गरजू व्यक्तीला मदत, पण मर्यादेत. दररोज सकाळी एक वाक्य बोला, मी माझी किंमत ओळखतो, ओळखते. स्वामी समर्थ स्मरण. निर्णय घेण्याआधी गोंधळाच्या वेळी मन अस्थिर झाल्यावर आध्यात्मिक स्थैर्य मिळालं की स्वभाव बदलणं सोपं होतं. दोन हजार सव्वीसचं अंतिम सत्य: बदल केला तर काय, नाही केला तर काय? आता स्पष्ट शब्दांत सत्य ऐका. जर तुम्ही स्वभाव बदलला तर लोक तुमचा आदर करतील, पैसा टिकायला लागेल, नात्यांमध्ये समतोल येईल, संधी तुमच्याकडे चालत येतील, मन शांत राहील. पण जर बदल केला नाही तर लोक फायदा घेत राहतील, मेहनत असूनही समाधान मिळणार नाही, आर्थिक ताण वाढेल, भावनिक एकटेपणा वाढेल. दोन हजार सव्वीस हे वर्ष वृषभ राशीला तोडायला आलेलं नाही, ते घडवायला आलेलं आहे. पण फक्त त्यांनाच जे स्वतःवर काम करायला तयार आहेत. वृषभ राशीच्या लोकांनो, आज एक गोष्ट मनावर कोरा, तुम्ही वाईट नाही, तुम्ही कमजोर नाही, तुम्ही अपयशीही नाही, तुम्ही फक्त जास्त चांगले आहात. आणि दोन हजार सव्वीसमध्ये हा अति चांगुलपणा थोडासा शहाणपणात बदललात तर तुमचं आयुष्यच बदलेल. जर हा संपूर्ण व्हिडिओ तुमच्या मनाला भिडला असेल तर आत्ताच कमेंटमध्ये स्वामी समर्थ नक्की लिहा. व्हिडिओ लाईक करा, कारण हा संदेश प्रत्येक वृषभ राशीपर्यंत पोहोचायला हवा. आणि चॅनल सबस्क्राईब करा, कारण पुढचा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील पुढचं मोठं वळण ठरू शकतो. स्वामी समर्थ.